सामान्य माणसाचे प्रत्येक ठिकाणी जायला तर फरफट होत असते आणि लोकशाहीचे कुठेतरी हनन होते. लोकशाही टिकवून सामान्य माणसाला न्याय, हक्क आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहे. मी एक MIDC कामगार आहे, तरी सुद्धा आम्ही सगळ्या लोकांच्या माध्यमातून या निवडणुकीत उतरण्याचा प्रयत्न करतोय. कारण का सामान्य माणसाला आज फक्त गृहीत धरलं जाते की हे करावं, त्याव करावं, हे करतो, ते करतो, नुसतं त्यांना बोललं जाते, पण ते प्रत्यक्षात केलं जात नाही. त्यामुळं कुठेतरी सामान्य माणसाची फरफट होते आणि सामान्य माणसांचे प्रश्न हे मार्गी लागलं जात नाही. मग त्यासाठी ह्या फील्डमधनं गेलेला किंवा ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये कुठेतरी होरपळलेला व्यक्ती आहे, तो कुठेतरी पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हे पहिल्यांदाच आयुष्यात आमच्या हा पहिलाच निर्णय आम्ही हा लोकशाही लढवण्याचा, आम्ही लोकशाहीचा लढा हा जनतेच्या हक्कासाठी आम्ही हा उभा केलेला आहे. लोकांना भेटतो, लोक आम्हाला येऊन भेटतात, आम्हाला आशीर्वाद म्हणून शुभेच्छा देतात, पाठिंबा देतात आणि जाताना आम्हाला आशीर्वादाचा एक रुपया म्हणून पण देतात. म्हणजे एवढे मोठमोठे नेते आहेत, त्यांना पैसे देऊन त्यांना समोर जायला लागते, पण लोक आम्हाला येतात आणि पैसे जास्त द्यायला बघतात, पण आम्ही नाही घेत. आशीर्वाद म्हणून फक्त त्यांच्याकडे एक रुपया घेतोय आम्ही. म्हणजे आशीर्वादाचा एक रुपया ही मोहीम आमच्या इथं चालू आहे. आणि सगळे शेतकरी वर्ग जे आमचे आहेत ते स्वतःहून आम्हाला एक रुपये पाठवतात किंवा येऊन देतात, पाठिंबा देतात आणि मोठ्या प्रमाणात आमची चळवळ आता ही चालू आहे. लोकांची प्रतिक्रिया आहे की नवीन उमदा नेतृत्व येणं गरजेचं आहे, धडपडणारा व्यक्ती पाहिजे, प्रामाणिक व्यक्ती पाहिजे आणि आता तशी व्यक्ती या राजकारणात टिकणं अशक्य झालंय. त्यामुळे आम्ही हे धाडस केलेलं आहे. नागनाथ पुंडलिक बेनके, राहणार दऱ्याचे वडगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी एक शेतकरी आहे.